राम राम मित्रांनो, 2-3 दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपला सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत करतो. आता 2-3 दिवस आपण व्हिडिओ का नाही बनवलं, याचा छोटासा व्हिडिओ मी रात्री आपल्या चॅनलवर टाकलाच होता. आणि 2-3 दिवस पाऊसच तसा होता मित्रांनो, भरपूर पाऊस होता, भरपूरच अडचणी होत्या. या सगळ्याच मी रातच्या व्हिडिओमध्ये सांगितला. आणि आज थोडा पाऊस आहे ना, थोडा कमी आहे मित्रांनो, म्हणजे ऊनही पडतो राहून राहून, बारीक बारीक पाऊस येतो. आता मी छत्री घेतले पांघरून ना, थोडा बारीक पाऊस आला आहे, म्हणजे लगेच उघडून जातोय. पण आज भरपूरच कमी पाऊस आहे आणि जनावरांना सुद्धा चरायला भरपूर त्रास होत होता, वारा आणि पाणी भरपूर होता. तर आता पाठीमागं पहा आपल्या शेळ्या चरतात मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, आपल्या शेळ्या चरतात इकडं, जम लांबाला चारा झाला आहे पहा भरपूर अशा, म्हणजे शेळ्या पहा आता किती मस्त गपागप खात्या ती. आणि आपण शेळ्या दोनच ठेवल्या ती, म्हणजे एक बोकड आहे आणि एक शेळी आहे, काठेवाडीची जाती शेळी आहे आपली आणि एक बोकड येतो पहा. आता त्या बोकडची मागणी झाली होती आपली, म्हणजे 8,500ला मागितला होता, पण मी दिलाच नव्हता. आणि बऱ्याच मित्रांच्या मागं आम्हाला वारंवार कमेंट राहायच्या का तुम्ही शेळ्या वाढवा, पण काही कारणास्तव आपण विकल्या शेळ्या, म्हणजे आता काही अडचणी राहतात मित्रांनो. मग पुन्हा वाढवणारच आपण, पण सध्या आता आपल्याजवळ ह्या दोनच आहे ती, तर मग ते चरतात मस्त. आता या 2-3 दिवस पाऊस होता ना पका, मग त्याच्यामुळं मग सकाळची जर सोडल्या का लगेच पळून जायच्या, म्हणजे थंडी भरपूर लागायची ना आणि पाणी भरपूर होता, मग त्याच्यामुळे त्या लगेच पळून यायच्या. पण आता मस्त चरतात, थोडासा ऊन पडतोय आता, बारीक बारीक एकदम पाऊस चालू आहे मित्रांनो आपा. आणि चारा पण जाम झाला आहे पा, जाम ह्या बांधांचा जाम चारा आहे मित्रांनो, मनसोक्त आता शेळ्या चरतात पा. त्या साईडला पा त्या भाताचा वावर दिसतोय ना, त्याच्या साईडला काही गुराखी येते, म्हणजे म्हशी येते, काही शेळ्या येते. आणि आपण वरच्या साईडला इकडं, आणि तिकडून आता म्हणजे एकदम असा पाऊस आलाय भरून पा, असं एकदम त्या डोंगरांकडून दिसतोय पा, एकदम असा बुरका बुरका दिसतोय पा मित्रांनो. म्हणजे एक 9-10 मिनटं पाऊस येतोय, पुन्हा जातोय, 9-10 मिनटं येतोय, पुन्हा जातोय. आणि ह्या आपलीच भात आहेत वरच्या साईडला ना, ह्या एकदम बाहेर झाल्या त्या पा. आता ह्या यांची लागवड आहे ना एक 15-20 दिवस झालं आहे, म्हणजे 15-20 एक दिवस झाला असतील मित्रांनो. पण मग आता ह्याही चांगली झाल्या ती. आता आमच्या भागामध्ये मित्रांनो भात लावतात ते, काही भागामध्ये भात हे येतच नाही, ह्या अशी भाता राहतात ह्या पहा मित्रांनो. तर याचं हे लावेल 2-2 काड्या राहतात, 2-2 3-3 4-4 काड्या राहतात ना. मग आपण दाणेदार युरिया हे सुपला हे खतं मारतो ना, मग ह्या काड्याला फुटवा करतात ती. आता एक 20 एक दिवसामध्ये ना ह्या पोटऱ्यात येतील, म्हणजे याची काडी पूर्ण गोल होऊन मग ती निसवाय येईल. मग निसवाय आली का ज्या टायमाला, मग आता आमच्या गावाकडल्या काही मित्रांना बरीच माहिती आहे का याची लोंबी कशी राहते, याला साळ कशी लागते ती, पण काही भागातल्या मित्रांनी माहीत नाही ना. मग ते निसवल्यानंतर पण मी आपल्याला दाखवील. आता याच्यामध्ये ना मित्रांनो पहा पाणी भरपूर आहे, पाणी भरपूर आहे याच्यामध्ये, पाण्याला काही तोटा नाही मित्रांनो. <clears throat> आणि याच्यामध्ये ना मित्रांनो पाणीच लागत आहे या भातामध्ये. आणि थोडासा शेवाळ पडला होता पाहिजे, शेवाळ उन्हामुळं शेवाळ पडत आहे. आणि एकदा हे भात जमलं ना मग या शेवाळाला झाकून टाकीत आहे या. पण आता शेवाळसुद्धा कमी आहे, हे भात एकदा जमून जात आहे मित्रांनो. आणि ऊन जर जास्त पडणार हे शेवाळ वाढत आहे. आता हे शेवाळ काय एवढा वाढला नाही, कारण सारखा पाऊस होतो ना सततचा. ते मस्त भाता झाल्यात मित्रांनो, पाया अजून वाढली नाही. आता ह्या निसवायच्या टायमाला येतील ना त्या टायमाला ह्या वाढ घेतात ती, मग जवळजवळ कमरा वाढली होतात मित्रांनो ह्या भाता. आणि दोस्तांनो पहा आता शेळ्यासुद्धा एकदम मनसोक्त अशा चारा खात्यात, एकदम लांब लांब चारे पहा, केवढला आळवळतात पहा. म्हणजे एक दीड तास असे जर चरल्या ना शेळ्या तर लगेच त्यांचा पोट भरून जात आहे, कारण चाराच भरपूर आहे पहा, आपल्याला दिसतंय मित्रांनो हे पहा. मग मस्तपैकी आता शेळ्यांचा चालाय आणि मी आपल्या मित्रांसाठी व्हिडिओ बनवतोय, कारण 2-3 दिवस आता आपण बरीच विश्रांती घेतली, कारण मित्रांनो या पावसामुळं मग काही व्हिडिओ बनवायला जमत नव्हतं. आणि समोर जे अशी बिळा दिसतात म्हणजे धावा ह्या पहा, याच्यात खेकडे राहतात मित्रांनो. ह्या पहा याच्यामध्ये खेकडे राहतात. आणि इडे खेकडे पहा मित्रांनो, ती बेरकडे जातीची खेकडे मी बरेच वेळेस आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवली होती मित्रांनो. पहा ती पहा, ती पळाली मित्रांनो तिकडं, ती पहा, ती पहा समोर दिसते ना मित्रांनो. आणि या खेकड्यात ना भात खात्यात ती, पण जास्त निभार झालं ना मग नाही खाते मित्रांनो या. ती पहा आता त्या धावा शिरायला ती पहा मित्रांनो, गेली धावामध्ये, म्हणजे ह्या खेकड्यांचीच धावा आहे ती. आणि या भाताची नुकसान करतात खेकडी, पण आता या निभारली म्हणजे मग एवढी काही नुकसान नाही करते, त्या कवळ्या असते ना त्याच टायमाला खातात मित्रांनो. वातावरण एकदमच भारी आहे, मी नेहमीच आपल्यासाठी दाखवतो मित्रांनो वातावरण. आणि त्या माळामध्ये समोर दोन गायक आहेत पहा मित्रांनो, म्हशी आहेत तिथं, 5-6 म्हशी आहेत ती. आणि त्या गायकांनी छत्र्या पांघरून घेतल्यात पहा. म्हणजे थोडा थोडा बारीक बारीक पाऊस चालूच आहे ना, येतोय जातोय येतोय जातोय, पावसाची ये जा राहतेच, थोडा कधी ऊन पडतोय तर तिथं. आणि तिच्या खाली शेळ्यांवाला काही गाय खेळती. आणि मित्रांनो त्या समोर खडकावरून पाणी वाहत आहे नाही का, त्या पण आज कमी पडलं आहे, नाही तर कालपर्यंत ना त्याचं एकदम असं खतरनाक धबधबा दिसत होतं, पण आज पूर्ण कमी पडलं ते पहा. आज एकदम बारीक असं पाणी वाहत आहे. आणि दोस्तांनो ज्या टायमाला आम्ही लहान लहान होतो ना त्या टायमाला असा पाऊस जर असला ना पका तर मग एक गाणं म्हणायचो. आमच्या खेड्यामध्ये ते गाणं लय प्रसिद्ध, ते गाणं आठवत आहे, ते गाणं मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. हे पहा, ते गाणं असा होता, उघड उघड पावसात तुझी म्हातारी मेली, सागाच्या पानाखाली झाकून नेली, सागाचा पान गेला वाऱ्याना आणि म्हातारी नेली चोराना, असा आमचा गाणा नाचून अंगणामध्ये गाणं म्हणायचो मित्रांनो. मग अशा टायमाला लहानपणसुद्धा आठवतात मित्रांनो. आणि पहा आता ह्या वातावरण एकदम असा स्वच्छ नाही दिसत, दुकाट दिसतंय ना, तो पाऊस आला मित्रांनो, पुन्हा एकदा पाऊस भरून आला तो पहा. आणि मग आपल्या शेळ्या त्या बांधव चरतो ना, मग तिकडून निघून आला तिकडं पाठीमागं आहे पहा.
आणि इकडे हे वावरामधून एक पडीत वावर आहे ना, इकडे आपल्या शेळ्या चरायच्या, पण त्याच्यात अजून पाणी साचले, कारण राहून राहून मग हे पाऊस येतोयच ना. आता समोरून पहा किती पाऊस भरून आला मित्रांनो. वातावरण काही स्वच्छ दिसत नाही, एकदम असा धुकाट दिसतंय का नाही. पाऊस आला ना मित्रांनो, काही क्षणात रानाचं एकदम धुकाट होऊन जात आहे आणि उघडला का एकदम स्वच्छ असं वातावरण. आता उघडले पाऊस, मी त्या स्वच्छ वातावरण सुद्धा आपल्याला दाखवतो. आणि शेळीली म्हणला ना मित्रांनो, एकदम असा मनसोक्त चारे, काय भेव नाही शेळीली. आता एक भाद्रपद महिन्यापर्यंत भेवच नाही, पण मग आता या चारा एकदम असा जरासा मोठाला झाला का मग त्या निभरून जाईल आणि मग निभारली मग त्या नाही शेळ्या खाती. हर हर या त्या बकरू चुकला मित्रांनो तिकडे, त्या बा त्या बेबात आहे. मग शेळी पुन्हा ते त्याला आणायला गेली ती बा तिकडं. आलाय थोडासा पाऊस मित्रांनो. ह्या पा या बाबळीच्या पानावरून पा असा पाण्याचं टिवगळत आहे पा. मित्रांनो एक गंमत म्हणून दाखवतो पा. पाठीमागं बाबळीचं झाड आहे, त्या बाबळीचा झाडो असा एक येल चढला आहे. आम्ही ज्या टायमाला बारीक होतो ना त्या टायमाला ना त्या येलाला असा बारीक बारीक फळा लागायची, त्याला टणगुगऱ्या म्हणायचो. त्या खायचो भरपूर, एकदम गोड लागायची. त्या हिरवी राहते ती आणि पिकल्यो लाल होत्यात. तर चला त्याला त्या फळा आहेत का नाही त्या पाहू मित्रांनो आपण. आता आपली छत्री आता ह्या गवतामध्ये ठेवू आणि आता आपण चालू त्या बाबळीक जो येल चढला आहे ना तिकडं, त्या येलाला त्या फळ आहेत का नाही त्या पाहू आपण. हा पहा, हा येल ह्या बाबळीवर चढला आहे मित्रांनो. याला एकदम अशी मस्त फळा लागत आहेत. आणि मित्रांनो हे पहा, ह्या फळा या येलाला आहे ते मी दाखवतो पहा आपल्याला. हे पहा, ह्या अशा पद्धतीनं ह्या फळा राहतात हे पहा, आणि याला टणगुगऱ्या म्हणतात. अजून काही फुलं आहेत मित्रांनो, हे पहा त्याला काही फुलं आहेत. हा येल आहे ना पार असा वर बाबळीवर चढतोय. मेका सुद्धा राहते ती, पण आता मेका नाही इकडे, त्या टणगुगऱ्याचा. तर मित्रांनो ह्याला भारी लागत ती, अशी काकडीसारखी लागत आहेत मस्त. बरीच लागल्यात मित्रांनो, ह्या पहा इकडे आहेत बरीच त्या फळा, काही फुलाच आहेत अजून, एकदम भारी लागत आहेत काकडीसारखी. मी खाऊन नाही दाखवतो पहा आपल्याला मित्रांनो. तर दोस्तांनो हे त्या फळ छोटासा एकदम भारी लागत आहे काकडीसारखा. ह्या लहानपणी आम्ही जाम खायचो मित्रांनो आणि अजूनही खातोय. कुठं भेटला तर मेका ह्या आता ह्या रानचा मेवा आहे मित्रांनो. ह्या 12 महिन्यात एकदा आणि पावसाच्या वेळेसच भेटत आहे. तर चला मित्रांनो, आपल्या शेळ्या आता थोड्याशा पुढं गेल्या चरत चरत. आणि दोस्तांनो आता ह्या पहा अशा बटणाच्या छत्र्या आता गायकांक राहते ती, आता आमच्याकडं पण राहते ती. ज्या टायमाला आम्ही बारीक बारीक होतो शाळा जायचो, असं कधी कधी सुट्टीच्या दिवशी गुरांक करायचो ना, मग तेव्हा पोतं राहायचं, असा पान कागद राहायचा पांघराय. आणि गावामध्ये ठराविक लोकांका अशा छत्र्या पाय भेटायच्या, काही त्या अशी दांड्याची राहायची आकड्यासारखी. आणि त्या आकड्याच्या छत्र्या नंतर आम्ही घेतल्या मित्रांनो, पण ह्या आता भेटत आम्हाला पाहायला, आम्ही स्वतः वापरतोय. पण त्या टायमाला फक्त ठराविकच जण काय राहायच्या मित्रांनो. पहा आता, कारण आता दिवसाना दिवसाना जमाना हा बदलतच चालाय ना.
आणि दोस्तांनो, मगाशी म्या म्हणल्याप्रमाणे का त्या टायमाला पाऊस आला होता तिकून, मग एकदम दुकाट दिसतो होता. पण आता एकदम वातावरण पहा एकदम निवाळलं आहे, एकदम स्वच्छ वातावरण दिसत आहे समोर. आणि बारीक अशी उन्हाची तिरीम पडले. पहा या पाण्यामध्ये सुद्धा आभाळ दिसत आहे स्वच्छ. आणि ह्या वातावरणामध्ये आपल्या शेळ्यासुद्धा एकदम मनसोक्त अशा चरतात मित्रांनो. भरपूर असा चारा, 2 तास अशा मन घालून शेळ्या जर चरल्या ना, एकदम असा शेळ्यांचा पोट भरत आहे मस्तपैकी. मस्त असा ऊन पडला मित्रांनो. ऊन जर पडलं तर वातावरण एकदम खास दिसत आहे. कधी ऊन कधी पाऊस असा हा खेळ चालूच राहतोय. शेवटी पावसाळ्याचा दिवस आहेत मित्रांनो. आणि अजूनही खडक हो म्हणजे असा बसायजोग जागा नाही मित्रांनो. पाच चमकत आहे म्हणजे वल्लाच आहे अजूनही खडक. आता तो थोडासा ऊन पडला का थोडा सुकल आणि लगेच पाऊस येतोय. मस्त असं गवतो दवबिंदू पडलेत पहा, मस्त चमकत आहे पहा मित्रांनो गवतो. ऊन जर पडलं तर हे गवतो जे पाणी पडत आहे एकदम असा मोत्यासारखा चमकत आहे. वातावरण एकदमच मित्रांनो हे पहा भारी आहे वातावरण. तर मी नेहमीच आपल्याला दाखवतोय. आणि आता 2-3 दिवस झालं भरपूरच असा पाऊस होता, त्याच्यामुळं जास्त त्रास झाला ह्या जनावरांसाठी सुद्धा. कारण जनावरां मन घालून अशी चरत नव्हती, थोडी चरली का पळून जायची, थंडी भरपूरच होती. आज थोडा वाराही कमी पडला आहे आणि काही पाऊसही थोडा कमी पडला आहे, येतोय जातोय पण बारीक येतोय, लगेच उघडतोय, थोडा ऊनही पडतोय. आणि बराच टाईम झाला आता आपण ह्या शेळ्या इकडं सोडल्या होत्या ना. आणि चला मित्रांनो, आता आपण हळूहळू निघत जाऊ. आता या वाटा आहेत पायवाटा थोड्या थोड्या या गावातून, पण आता काही दिवसांना ह्यासुद्धा एकदम अशा बुजून जाणार आहेत. ह्या गावात जर वाढला ना तर ह्यासुद्धा अशा बुजून जाणार आहेत मित्रांनो. आता गावात थोडासा म्हणजे आणखीनच एक 8-10 दिवसात भरपूर असा लांबाला होईल. मग ह्या गावात लांबाला झाला का मग आपण याच्यातून काही शेळ्या घालत नाही मित्रांनो. आणि आता एकदम असा जंगल माजला आहे हा पट्टा एकदम एकदम जंगल आहे मित्रांनो. कधी काही बिबट्याची सुद्धा भीती राहते, आपण तिकडे जातही नाही, आपल्या काही 1-2 शेळ्या आहेत मित्रांनो. आणि आता पुन्हा एकदा समोरून पाऊस येण्याचा म्हणजे असा अंदाज वाटतोय. तिकडून पुन्हा एकदा वातावरण पहा असा एकदम डोंगर दिसते नाही पुन्हा. आणि धरणासुद्धा एकदम असे ओव्हरफ्लो झाल्यात आता. तर चला आता मित्रांनो, मस्त आपल्या शेळ्या चरत्यात. 2 दिवस आपल्या मित्रांसाठी भेटलो नव्हतो, पण म्हणला चला आता आज एक छोटासा का होईना पण व्हिडिओ आपल्या मित्रांसाठी आपण बनवायचा, म्हणून मग आजचा व्हिडिओ बनवण्याचा ठरला होता मित्रांनो. रात्री बनवला होता एक छोटासा व्हिडिओ होता.
आणि आता श्रावण महिना जवळजवळ आता संपत येईल ना. श्रावण महिना संपला का भाद्रपद महिन्यातसुद्धा पाऊस थोडा उघड राहतोय ना, मग त्या टायमाला सुद्धा वातावरण भारी राहत आहे. त्यासुद्धा वातावरण मी आपल्याला दाखवेल. त्या टायमाला यांना भेटणाऱ्या रानभाज्या त्यासुद्धा मी काही वेळेस आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहत चला. दोस्तांनो, आता 3 वाजता आपण शेळ्या सोडल्या होत्या आणि आता जवळजवळ 5 वाजल्या ती. मग आता हळूहळू हळूहळू शेळ्या चरत चरत आपल्या वस्तीकडे जातील. आपल्या वस्त्या पावर दिसतात, आपण काही लांब जात नाही, आपण जवळच राहतोय. आणि चारा पण भरपूर आहे, मग शेळ्यांचा तेव्हाच पोट भरत आहे. तर आता शेळ्यांच्याच म्हणू देऊ आपण, त्यांचं ज्या टायमाला पोट भरलं ना चांगला ते आपोआप वर निघतात. तर कसा वाटला दोस्तांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.